हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये आणि आज मी एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे. तर आज मी एका दादासाठी हा व्हिडिओ बनवणार आहे आणि मला त्याच्याविषयी काय वाटतं हे मी सांगणार आहे. तर त्याचा व्हिडिओ मी पाहिला तर तो असा तो स्वतःच्या तोंडात मारत होता. म्हणजे स्वतःला त्रास करून घेणं भावा हे एक स्वतःच्याच मनात स्वतःविषयी असणारी निगेटिव्हिटी आणि स्वतःला जो त्रास होतो हे दाखवतो. म्हणजे तुम्ही दुसऱ्यावर राग नाही काढू शकत, दुसऱ्याला तुमचं म्हणणं नाही समजून सांगू शकत किंवा दुसरा व्यक्ती तुमचं ऐकत नाही, मग तुम्ही असा हा स्वतःला त्रास करून घेता. तर हा एक प्रकारची मानसिक विकृती आहे आणि तुम्हाला सध्या म्हणजे तुम्ही सध्या डिप्रेशनमध्ये गेला आहेत असं मला तरी वाटते, कारण तुम्ही स्वतःला त्रास करून घ्यायला लागले आहेत. आणि तुमचा विषय आहे का तुमची बायको तुमच्यापाशी नाही आहे आणि ती मुलंसुद्धा वाटतं तुमची तिच्याकडंच आहेत. तर तुम्ही बायको मुलं नसल्यामुळं तुम्ही डिप्रेशनमध्ये चालला आहात आणि वेळीच तुमचं काही पर्सनल असेल, तुमचं भांडण असेल तर तुम्ही यूट्यूबला कधीच मिटू शकत नाही. तर तुम्ही स्वतः जा, चार माणसं घेऊन जा तुमच्या काही चुका असतील तर तुम्ही माफी मागून बघा, तिथंही सॉल्व्ह होत नसेल तर चार माणसांना समजून सांगा का मी इथून पुढं असं वागणार नाही, माझ्याकडून काही चुकी होणार नाही. आणि तरीसुद्धा तुमची बायको जर तुमच्याकडे नांदायला येत नसेल तर मग तिचं तुमच्यावर प्रेमच नाही असं समजा. कारण तुम्ही हा माझा व्हिडिओ बघणार आहे मला माहिती आहे, कारण मी तुमचा फोटोचा वापर केला आहे, कारण मला खूप वाईट वाटलं, कारण तुम्ही असं स्वतःला त्रास करून घेता म्हणून. तर तुमचं काय भांडण आहे हे मला माहीत नाही आहे, पण तुमचं भांडण तुमच्या बायकोसोबत आहे. तर तुम्ही आपल्या मुलांना जे तुम्ही त्यांना प्रेम द्यायला पाहिजे आणि त्यांची जी जबाबदारी तुम्ही घ्यायला पाहिजे, त्यांना तुमचा मायेचा हात त्यांच्यावर सदैव असायला पाहिजे, तो तुम्ही कधीच असा काढून घेऊ नका. म्हणजे आज तुम्ही स्वतःला त्रास करून घ्याल, उद्या तुम्ही कदाचित माहीत नाही तुमचं मन काय म्हणतंय, तुम्हाला मरायचं असेल तर तुम्ही असा विचार करूच नका. तुमच्या लेकरांना तुमची गरज आहे, नसेल तुमच्या बायकोला तुमची गरज, जाऊ द्या नसू द्या. तर तुमचं जर माफी मागून आणि वैयक्तिक पर्सनली मीटिंग घेऊनही सुधरत नसेल तुमचं मॅटर, तर तुम्ही म्हणजे पुढची प्रोसेस करू शकता ना. तुम्ही चांगली मुलगी बघू शकता, चांगलं लग्न करू शकता, पुन्हा नव्याने आयुष्य जगू शकता. का तीच बाई, तीच सगळं जिच्यासाठी तुम्ही यूट्यूबला एक एक व्हिडिओ सोडता तिच्यासाठी, पण तिला थोडीही तुमची कदर नाही आहे. लग्न असं नसतंच.
एकाने चुकी केली तर दुसऱ्याने माफसुद्धा करावं लागतं, तेव्हाच तो संसार टिकतो. आणि पण तुमचं असं मला दिसत नाही. तुम्ही तुमच्या बायकोचे विचार तर आम्हाला माहीत नाही, तुमचे विचार कळतात का तुम्ही खूप दुःखी आहेत, पण तुमचं दुःख तुमच्या बायकोला कळलं पाहिजे, नाही का यूट्यूबला कळलं पाहिजे तुमचं दुःख. कारण आम्ही लोक काहीच करणार नाही ना तुमच्यासाठी. जे काही करायचं आहे ते तुमची बायको तुमच्यासाठी करेल, तुम्हाला समजून घेईन. तुमच्या मध्ये जे भांडणं झालेत ते म्हणजे विसरून जा ना तुम्ही. झाले असतील अगदी टोकाचे भांडणं झाले असतील तुमच्यामध्ये, पण तुम्ही माफी मागा एक दुसऱ्यांची आणि पुन्हा नव्याने संसार सुरू करा. नाही का तुम्ही मरणार आहे, तुम्ही जीव देणार आहे, तुम्ही स्वतःला मारणार आहे, स्वतःचा सत्यानाश करून घेणार आहे. तर भावा, आयुष्य हे एकदाच असतं आणि पुन्हा तुम्हाला हे आयुष्यही भेटणार नाही आणि तुम्ही पुन्हा यूट्यूबला येणार नाही. तर आपले जे जे प्रश्न आहेत, आपल्या मनात जो काही राग आणि दुसरं चालले तुमच्या मनामध्ये, ते तुम्ही शांत डोकं ठेवून मिटवा, नाही की तुम्ही स्वतःला त्रास करून मारून घ्या. तुमचं मारून घेणंच मला पटलं नाही, म्हणून मी हा तुमच्यावर व्हिडिओ बनवलेला आहे. एक कमजोर माणूस स्वतःला मारत असतो, लक्षात ठेवा. आणि जर तुम्ही कमजोर असेल तर तुमची बायको तुमच्याकडं कधीच येणार नाही.